नमस्कार मित्रांनो, Stories with me मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. जसजशी शरद ऋतूची थंड हवा येऊ लागते, तसतसा निसर्ग एक नव्या पर्वासाठी तयार होतो. सगळीकडे एकच उत्साह असतो, एकच ऊर्जा असते, ती म्हणजे नवरात्रीची. दिव्यांचा झगमगाट, गरब्याचा ताल आणि देवीची भक्ती हे नऊ दिवस म्हणजे खऱ्या अर्थाने एक ऊर्जा आणि आनंदाचा सोहळा असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, हे नऊ दिवस आपण देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा का करतो? यामागे फक्त पूजा नाही, तर प्रत्येक रूपाची एक प्रेरणादायी कथा आहे आणि एक गहन महत्त्व दडलेलं आहे. आज आपण याच नऊ दिवसांच्या प्रवासाविषयी सविस्तर बोलणार आहोत. नऊ रात्री आणि दहा दिवसांचा हा उत्सव आदिशक्ती देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अद्भुत रूपांना समर्पित आहे. हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. समृद्धी, ज्ञान आणि सामर्थ्यासाठी आपण या काळात देवीचा आशीर्वाद घेतो. दोन हजार पंचवीस मध्ये शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी होत आहे आणि तिचा समारोप विजयादशमीच्या उत्सवासह गुरुवार दोन ऑक्टोबर रोजी होईल. सध्या वातावरणामध्ये भक्ती आणि उत्साहाची भावना जाणवू लागली आहे. आपल्या या नऊ दिवसांच्या प्रवासाची सुरुवात पहिल्या दिवसापासून घटस्थापनेच्या पवित्र विधीने होते. हा दुर्गा देवीला आपल्या घरात बोलवण्याचा एक प्रतिकात्मक विधी आहे. या दिवशी आपण दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाचीच म्हणजेच आई शैलपुत्रीची पूजा करतो. हिमालय राजाची कन्या म्हणून जन्मलेल्या देवी पार्वतीचे हे पहिले रूप. जेव्हा सतीने स्वतःला यज्ञकुंडात भस्म केले, तेव्हा तिने पुन्हा हिमालयाच्या घरी जन्म घेतला. शैलपुत्री हे धैर्य आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. राजा दक्षने केलेल्या यज्ञात सतीचा अपमान झाला, तेव्हा तिने स्वतःला यज्ञकुंडात समर्पित केले. त्यानंतर तिने हिमालयाच्या घरी जन्म घेतला आणि शैलपुत्री नावाने ओळखली गेली, जी अत्यंत शांत आणि कठोर आहे. दुसऱ्या दिवशी आपण आई ब्रह्मचारिणीची पूजा करतो. हे देवीचे कठोर तपश्चर्येचे रूप आहे. शिवशंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी देवीने हजारो वर्ष कठोर तप केले, त्यामुळे देवीला ब्रह्मचारिणी हे नाव मिळाले. हे रूप कठोरता, निग्रह आणि धैर्याचे प्रतीक आहे. तिसऱ्या दिवशी आपण चंद्रघंटा मातेचे पूजन करतो. देवीच्या मस्तकावर घंटांच्या आकाराचा अर्धचंद्र आहे, म्हणून तिला चंद्रघंटा म्हणतात. हे रूप शांती आणि सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. जेव्हा देवतांना असुरांचा त्रास होऊ लागला, तेव्हा देवीने हे रूप धारण केले आणि असुरांचा नाश केला. चौथ्या दिवशी आपण आई कुष्मांडाचा सन्मान करतो. आपल्या मंद हास्याने आणि तेजाने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती करणाऱ्या देवीला कुष्मांडा असे म्हणतात. हे रूप सृष्टी आणि निर्मितीचे प्रतीक आहे. असे मानले जाते की जेव्हा सर्वत्र अंधार होता, तेव्हा देवीच्या एका हास्याने संपूर्ण विश्वाची निर्मिती झाली. पंचमीला आपण आई स्कंदमातेला नमस्कार करतो.
स्कंद म्हणजे कुमार कार्तिकेय. देवीच्या या रूपाने कार्तिकेयला जन्म दिला आणि त्याचे पालनपोषण केले, म्हणून तिला स्कंद माता असे म्हणतात. हे रूप वात्सल्य, मातृत्व आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. सहावा दिवस आई कात्यायनीला समर्पित आहे. महर्षी कात्यायनांच्या आश्रमात देवींनी जन्म घेतला. जेव्हा महिषासूर नावाच्या राक्षसाने देवांना त्रास द्यायला सुरुवात केली, तेव्हा याच देवीने महिषासुराचा वध केला. हे रूप सामर्थ्य आणि न्याय देणारे आहे. सातव्या दिवशी आपण आई कालरात्रीची पूजा करतो. हे देवीचे सर्वात उग्र आणि भयानक रूप आहे. असे मानले जाते की हे रूप वाईट शक्तींवर विजय मिळवण्यासाठी आहे. हे रूप अंधार आणि अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा प्रकाश देणारे आहे. आठवा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे महाअष्टमी. या दिवशी आपण कन्यापूजन करतो आणि आई महागौरीचा सन्मान करतो. हे देवीचे शांत आणि सुंदर रूप आहे. कठोर तपश्चर्या केल्यामुळे देवीचे रूप काळे झाले होते, पण भगवान शंकराने गंगाजल शिंपडून तिला पुन्हा गौरवर्ण म्हणजे गोरे केले. हे रूप पवित्रता, शांती आणि स्वच्छतेचे प्रतीक आहे. नववा दिवस म्हणजे महानवमी. या दिवशी आपण दुर्गा मातेच्या नवव्या रूपाची म्हणजेच आई सिद्धिदात्रीची पूजा करतो. सर्व सिद्धी देणारी आणि ज्ञानाचा प्रकाश देणारी ही देवी. हे देवीचे अंतिम रूप आहे. असे मानले जाते की या देवीची पूजा केल्याने सर्व प्रकारची सिद्धी प्राप्त होते. आणि शेवटी आपण विजयादशमी किंवा दसरा साजरा करतो. हा चांगल्याचा वाईटावरच्या अंतिम विजयाचा भव्य सोहळा आहे. याच दिवशी दुर्गा मातेने महिषासुराचा आणि श्रीरामाने रावणाचा वध केला होता. हा दिवस आयुध पूजेचा सुद्धा आहे, जिथे काम आणि कौशल्याच्या सामर्थ्याचे प्रतीक म्हणून हत्यारे आणि उपकरणांची पूजा केली जाते. हा दिवस नवीन सुरुवातीचा, आशेचा आणि नूतनीकरणाचा आहे. विजयादशमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, ज्यामध्ये दुर्गा मूर्तींचे विसर्जन आणि रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. देवीच्या या नऊ रूपांची कथा तर झाली, पण नवरात्रीचा अजून एक अविभाज्य भाग म्हणजे गरबा आणि दांडिया. गरबा म्हणजे फक्त नाच नाही, तर ती एक भक्ती आहे. गरबा हा शब्द गर्भदीप पासून आला आहे. याचा अर्थ एका मातीच्या भांड्यात दिवा ठेवलेला असतो. हा दिवा म्हणजे आपल्या शरीरात असलेली चेतना किंवा आत्मा. वर्तुळात नाचताना आपण आयुष्याच्या चक्राचं प्रतीक दाखवतो. दांडियांचा आवाज, पारंपरिक वेशभूषा आणि सगळ्यांचा उत्साह यामुळे वातावरण खूपच चैतन्यमय होऊन जाते. नवरात्रीचा हा उत्सव आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देतो, तो म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. हे नऊ दिवस आपण आपल्या आतल्या वाईट प्रवृत्तींना हरवून चांगल्या गुणांना आत्मसात करण्याची प्रेरणा देतात. ही पूजा फक्त देवीची नाही, तर आपल्या आतल्या शक्तीला जागृत करण्याची आहे. हा उत्सव समाजाला एकत्र आणतो. कुटुंब, मित्र, शेजारी सर्वजण एकत्र येऊन हा सोहळा साजरा करतात.
तर मित्रांनो, ही होती नवरात्रीची एक सविस्तर गोष्ट. तुम्हाला तुमच्या आयुष्यात कोणत्या रूपातून प्रेरणा घेता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि अशाच आणखी छान छान कथांसाठी Stories with me ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच एक नवीन कथेसह. तोपर्यंत तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.